मला वाटतं माननीय मुख्यमंत्री महोदय हे शिवसंकल्प अभियानाची सुरुवात शिरूर लोकसभा मतदारसंघातून करतायत, याबद्दल मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचं मनापासून स्वागत करतो. जो शेतकरी आक्रोश मोर्चा निघाला, या आक्रोश मोर्चाचा आवाज हा माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत पोहोचलाय असं मी मानतो. त्यामुळेच ही सुरुवात शिरूर लोकसभा मतदारसंघातून होते. माननीय मुख्यमंत्री महोदय शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी हा जर शासकीय कार्यक्रम असता तर मला वाटतं जास्त आनंद झाला असता, शेतकऱ्यांच्या समस्या जास्त तातडीनं सोडवण्यासाठी याचा याची मदत झाली असती. पण माननीय मुख्यमंत्री येतात, माननीय मुख्यमंत्री महोदयांना हेच विनंती आहे की आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर जे निर्यात बंदीनी संकट ओढवले, या निर्यात बंदीच्या विरोधात ठोस आणि ठाम पावलं उचला, केंद्राकडे तसा आवाज उचला, बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा थ्री फेज लाईट द्या आणि त्याचबरोबर दूध उत्पादक शेतकऱ्यांना सरसकट पाच रुपये अनुदान द्या, तर शिवसंकल्प हे जे आपल्या अभियानाचं नाव आहे ते सार्थ राहील.
टेल्सला असेल, त्याच नंतर पाणबुडी असेल, हे प्रकल्प बाहेर चाललेत. आता अजितदादा म्हणले असा कुठलाही प्रकल्प बाहेर जाणार नाही. मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं, एक साईडला बोललं जातं प्रकल्प चाललेत, उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री म्हणतात प्रकल्प चालले नाही, म्हणजे नेमकं सुरू काय असेल?
मला वाटतं फॉक्सकॉन वेदांताच्या वेळी सुद्धा आपण म्हणालात असंच आश्वासन होतं की याच पद्धतीने कुठलेही प्रकल्प चाललेले नाहीत. माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी परकीय गुंतवणुकीचे मोठमोठे आकडे जेव्हा समोर दिले तेव्हा त्याची याचा संशय आला होता की एकीकडे एक चित्र दाखवायचं आणि त्याचवेळी वस्तुस्थिती मात्र वेगळी असते. परंतु सध्या महाराष्ट्र सरकार हे केंद्राला ठामपणे नजरेला नजर भिडवून आमच्या ताटातलं तुम्ही हिसकावून घेऊ नका हे सांगू शकत नाहीये, ही सांगण्याची त्यांची परिस्थिती सध्या दिसत नाहीये. हे महाराष्ट्रासाठी दुर्दैवी आहे.
सगळ्यात.